कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातून एक गंभीर बातमी समोर येते. शासनाने दखल न घेतल्यास कोकणातील शेतकरी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतील असा गंभीर इशारा बळीराजा सेनेचे अध्यक्ष अशोक वालम यांनी दिला आहे. शेतकरी आत्महत्येसारखे पाऊल उचलल्यास त्याला स्थानिक आमदार, खासदार आणि नेतेच जबाबदार असतील असा इशारा वालम यांनी दिलाय. गुहागरमध्ये नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करताना त्यांनी राज्य सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधींवर जोरदार टीका केली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील नेते शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांच्यासाठी संघर्ष करतात, पण कोकणातील लोकप्रतिनिधी मात्र केवळ स्वतःच्या हिताचा विचार करतात. त्यांना शेतकऱ्यांच्या वेदनांशी काहीही घेणं देणं नाही अशी खरमरीत टीका वालम यांनी केली आहे. येत्या काही दिवसात कोकणातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही तर बळीराजा सेना राज्य सरकार विरोधात मोठं आंदोलन उभं करेल असा अंतिम इशारा अशोक वालम यांनी दिला आहे. या गंभीर इशाऱ्यामुळे कोकणातील शेतकऱ्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
ह्याला अवकाळी पाऊस म्हणता येणार नाही, हा वाढीव पाऊस आहे. वाढीव पाऊस गेले 5 महिने सतत पाऊस पडतोय आणि त्या पावसाने कोकणातली असलेली भातशेती असू दे, नाचणी, वरी, जे काय पिकं आहेत कोकणातली ही उद्ध्वस्त झालेली आहे. येणारा आंबा काजू, कारण पाऊस हा नोव्हेंबरपर्यंत पडतोय, पुढे डिसेंबरपर्यंत अंदाज दिला हवामान खात्याने, याचा अर्थ येणारा आंबा काजूचं पीक सुद्धा हे पूर्ण नष्ट होणार आहे. शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. आजपर्यंत कोकणातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही, पण याच्यानंतर जर शासनाने लक्ष नाही दिलं तर मात्र नक्की शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची कोकणात परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्याला सर्वस्वी हे इथले राजकर्ते जबाबदार आहेत. आज बघा ना, पश्चिम महाराष्ट्र असू दे, विदर्भ, मराठवाडा असू दे, तिकडच्या शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू असतील किंवा अनेक काही लोक असतील, ते आंदोलन उभं करतायत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतायत, मागणी करतायत. शेतकऱ्यांचा सातबारा जर कोरा झाला तर आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा होणार नाही. ही इकडच्या लोकप्रतिनिधीने, मग आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री असतील, यांनी याची दखल घेतली पाहिजे होती आणि यांनी स्वतःहून याच्यासाठी नियोजन केलं पाहिजे होतं, पण कोण करत नाहीये. स्वतः कसे मोठे व्हायचे, शेतकरी मेला तरी काय चालेल, कोणाला कसली पडली नाही. म्हणून बळीराज सेना ने असा विचार केला की आपण सगळ्या नेत्यांनी पूर्ण कोकणातला दौरा करायचा, शेतकऱ्यांशी संपर्क साधायचा, कशा पद्धतीने नुकसान झालंय, कशा पद्धतीने त्यांची हानी झालेली आहे, किती नुकसान झाले, आम्ही प्रत्यक्ष त्याची माहिती घेतोय आणि येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बसून याच्यावरती आम्ही चर्चा करणार आहोत. कोकणाला आम्हाला न्याय देणार कोण, कोकणाच्या शेतकऱ्याला न्याय देणार कोण, हे आम्ही त्यांना विचारणार आहोत. आणि तरी पण जर दखल नाही घेतली गेली तर मात्र याच्यासाठी मोठं आम्ही आंदोलन उभं करणार आहोत.